Good morning. आणि आज स्कूल सकाळचे 6:30 वाजलेत आणि सकाळी मॉर्निंग वॉकला आलो आहे गावामध्येच. बघा, खूप छान थंड हवा आहे आणि पक्ष्यांचा आवाज. आणि काल संध्याकाळी चांगला पाऊस पण झाला होता आणि पावसामध्ये पण कसं म्हणजे माती पण थोडी म्हणजे हीट पण थोडी कमी झालेली आहे, माती पण थोडी ओली झाली आणि एकदम सुंदर ॲटमॉस्फिअर इकडे गावी आपल्याला अनुभवायला मिळत आहे. तर बघूया आज करवंद वगैरे तर काय आपल्याला मिळतात का पण पाहायचं आहे आपल्याला. चला, हे नदीचं पाणी बघा सगळं आटलेलं आहे, म्हणजे एप्रिल मे म्हणजे सुकलेलं आहे पूर्ण पाणी. जेव्हा तुम्ही पावसाळ्यात याल तर ही नदी एकदम फुल भरलेली असते. आणि पुढे गाव आहे आणि हा आमचा जवळचा ब्रिज नवीनच बांधलेला आहे. अक्षरशः नदी बोलतो ना दुथडी भरून वाहत असतात पावसाळ्यामध्ये आणि आता पूर्ण सुकलेलं आहे. इकडे पण हे काजूंची झाडं आहेत, मला वाटतं धोंडग्यांची आहेत ती झाडं, धोंडग्यांचीच आहेत ना. आणि इकडे हा लाग आहे, ह्याला लाग म्हणतात. तिथे आता आम्ही बघतो जाऊन करवंद वगैरे मिळत आहेत का, जो त्याला आपण बोलतो कोकणातील रानमेवा, तो रानमेवा तिकडे मिळतोय का पाहूया. पिकलेले काय आहेत आता, ही काही पिकलेली करवंद आहेत. हां, गोड आहेत. ते करवंद बघ आलेत, अजून थोडीफार कच्ची आहेत, काही पिकलेत सुद्धा. आणि त्या करवंदांसाठी आता आपल्याला एक ड्रोन बनवावा लागेल. ड्रोन आता इथे पळसाचं झाड आहे, मोठं झाड आहे. हा बघा, हा पळसाचं झाड आहे, केवढं मोठं झाड आहे बघा, खूप मोठं झाड आहे. आणि याला पानं पण मोठी मोठी पानं आहेत. आणि ही फळसाची पानं बोलतात ना, फळसाला पानं तीनच. तुम्ही पाहत असाल तर प्रत्येक ठिकाणी तीन तीनचाच असतो. हे बघा, असे इथे तीन आहेत, तीन तीनच्या ह्याच्यानेच ती पानं असतात.
हे बघ तीन आहेत.
हे बघा, ते तीन आहेत.
तीन इथे तीन आहेत.
हे निसर्गाची किमया बघा, म्हणजे प्रत्येक म्हणतो ना देठाला तीनच पानं असतात, एक्स्ट्रा जास्त नसतातच. तर ही आता आम्ही पाण्याचा ड्रोन बनवणार आहोत. वडिलांना सांगितलं आता आपल्याला ते करवंद घ्यायचे आहेत, त्याला एक ड्रोन बनवायचा मस्तपैकी. आणि गावी कुठे पिशव्या वगैरे नसतात. हा बघा, ड्रोन बनवतायत.
इथंच झाला हा. हा द्रोण आहे.
हां, हा द्रोण आहे. ह्याच्यामध्ये आता आपण ती करवंद वगैरे आपण जी काही मिळतील ते घ्यायची. आणि पानं पण एक्स्ट्रा घेतलेली आहेत ना. हां, एक्स्ट्रा म्हणजे काही कमी पडली तर. आणि ही जी फणसाची पानं आहेत ते आपण गावी काही पूजा वगैरे असतील, सत्यनारायणाची पूजा वगैरे असेल तर त्यावेळेस प्रसाद वगैरे देण्यासाठी वगैरे हे वापरतात. इवन शेतावरती जेव्हा लोक शेती करायची त्यावेळेस शेतांमध्ये पण जेव्हा भाकरी वगैरे जायची नांगरणीच्या वेळेस, त्यावेळेस ह्या फणसाच्या पानामध्येच भाकरी वगैरे जायची. आणि ती फणसाची पानं अशी सुकवून पण ठेवतात आणि ती पूर्ण पावसाळा आपल्याला ती पानं वापरता येतात. तर अशी ही निसर्गाने आपल्याला भरभरून दिलेलं आहे आणि त्याचा आपण फक्त आपल्याला उपयोग करता आला पाहिजे. तर चला आपण बघूया करवंदाकडे जाऊया आता. पिकलेली आहेत काही बघा, तर त्यात आता त्यात प्रकार पण असतात काही, कोंबडा कोंबडी असे पण बोलतात. तर काय ते माहिती नाही, आम्ही पूर्वी बोलायचो तसं. चांगली आहे, गोड आहेत, छान वाट. इकडे वाडकरांची, रवींद्र वाडकर यांची आंब्याची झाडं आणि काजूची झाडं आहेत. त्यांचं इथं छोटंसं फार्म हाऊससुद्धा आहे. झाडं चांगली झाली आहेत, वाढलीच. इकडे आम्ही त्या लागामध्ये चाललो आहे, माळावरती लागाचा माळ बोलतात तिकडे. लास्टचा जो व्हिडिओ माझा होता रानभाजीचा, वडिलांनी आणि मी दोघांनी इथेच रानभाजी वगैरे आम्ही काढली, जमा केली होती. आता पावसाळ्यामध्ये पुन्हा रानभाजी तयार होईल इकडे, त्यावेळेस पुन्हा एकदा व्हिडिओ काढायला यावं लागेल. आता सध्या आम्ही करवंद बघतोय. हे काय?
छोटी छोटी भाजी येते.
हां हां हां, हे काय भाजीचं चाललं आहे. काल 2 दिवस पाऊस पडला त्यामुळे इथे पण थोडे पिकलेत करवंद, थोडी काढून घेऊया.
ही सगळी घेऊ आपण.
हे बघा, पूर्ण काळी अशी करवंद आहेत, खूप पिकलेली आहेत. त्यात आपण मस्तपैकी का करवंद ताव मारायचा आहे. मला वाटतं दुसरा द्रोण बनवावा लागेल, कारण आपला एक द्रोण भरला आहे ना, ऑलमोस्ट भरला आहे.
हे घे मी तुझं.
दुसरा द्रोण बनवूया. हा कोकमचं झाड आहे, पण ते कोकम मला लोकांनी सगळी काढून नेलेली आहेत, कारण का कोकम दिसत नाही आहे काही.
आणि इथं हा
एक थोडासा आहे पण तो कच्चा दिसतोय. कच्चा आहे ना.
कच्चा आहे.
बरीचशी जी पिकलेली होती ती लोकांनी काढून नेलेली आहेत. काही ते दिसतंय लोकांनी चढण्यासाठी एक व्यवस्था केलेली आहे बघा. असे चढण्यासाठी त्यांनी बनवलेलं आहे शिडी छोटीशी, आणि ते आता काढलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला इथे काही मिळणार नाही. कोकम संपलेली आहे. चला पुढे जाऊया.
हा दिसतोय दिसतोय.
पडला.
हा, तो दिसला चेहरा.
हा, वरती पण दोन आहेत अजून. थांबा, हा एक बघा कोकम. शेवटी एक साप भेटला आम्हाला.
हा.
<laughs> जरा खोलून बघूया. हे बघा,
मस्त पांढरा पांढरा दिसतोय.
पिकलेला आहे कोकम. हां, तर खाऊन मस्त आहे. ते मच्छर चावायला लागले. त्यामुळे काल पाऊस पडला आणि 2 दिवसापासून पाऊस पडतोय, त्याच्यामुळे माहिती आहे का, आता जास्त वेळ थांबलो तर मच्छर चावते. हे मागचं सगळं जंगल झाले, तर मुंबईला नेण्यापुरती करवंद झाली, पुष्कळ झाली. इथं मुंग्यांचं वारूळ. रस्ता कुठून आहे? इथून जाऊया ना. त्यामुळे ते कसं रेग्युलर लोक येत नाहीत, त्याच्यामुळे कसं पायवाटा वगैरे नाही येत, आपल्याला शोधावं लागतं रस्ता. तर हे आपण ते प्रमोद खिरटकर यांचं फार्म हाऊस. आंब्याची झाडं आहेत, काजूची आहेत. हा बघा, हा मला रानमेवा भेटला आहे.
कोकम आहे.
कोकम आहे, करवंद आहे. थोड्या प्रमाणात आम्ही आणलेले आहे, कच्ची पिक्की आहेत, कारण जास्त नाही आहेत आणि तेवढा वेळ नाही आता. हे सगळं परिसर आमचा सगळं आता बोलू ना पूर्ण सुकलेला आहे, पाणी नदीचं आटलेलं आहे. आता पुन्हा पावसाळा चालू होईल आणि पुन्हा हे सगळं निसर्ग भरून निघेल आणि खूप पाणी असेल इकडे पावसाळ्यात. वेळ मिळाल तेव्हा मी इकडे येईनच आणि तुम्हाला हे नदीचं, ते सुकलेली नदी तुम्हाला पूर्ण भरलेली दिसेल. तर मंडळी, आजचा छोटासा आमचा टूर झाला रानमेवासाठी. करवंद आणि फक्त हे मिळालं आहे, कोकम मिळालं आहे. बाकी काय मी जास्त गेलो नाही, जास्त डीप जंगलामध्ये गेलो नाही. छोटीशी ट्रिप होती, खूप मजा असते कोकणामध्ये. आणि असंच बोला, हे जंगली अवेलेबल असणारे जे बोलू ना फ्रूट्स आहेत म्हणा काय, तर ते आपण आवर्जून खाल्लं पाहिजे सीझनच्या सीझनला, मजा येते. चला भेटूया मंडळी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुर्तास bye bye, take care, good day.